जग बदलणारा बापमाणूस या पुस्तकाच्या तेराव्या आवृत्तीचे प्रकाशन माजी मंत्री व नवनिर्वाचित खासदार वर्षा गायकवाड यांच्या हस्ते मुंबईत करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत, काँग्रेस नेते युवराज मोहिते, सुरेशचंद्र राजहंस, लेखक जगदीश ओहोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आजच्या तरुणाईला त्यांच्या भाषेत विश्वरत्न डॉ babasaheb Ambedkar व सर्व महामानव समजून सांगणे गरजेचे आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे बाबासाहेब जर आजच्या पिढीला समजले तर ही पिढी आपल्या आयुष्यात यशाला नक्की गवसणी घालेल. त्यासाठी प्रत्येक तरुणाने 'जग बदलणारा बापमाणूस' हे पुस्तक वाचणे गरजेचे आहे, असे मत खासदार वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केले. प्रेरणादायी व्याख्याते व लेखक जगदीश ओहोळ यांनी लिहिलेल्या 'जग बदलणारा बापमाणूस' या पुस्तकाच्या फक्त दीडशे दिवसांमध्ये तेरा आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. या best seller प्रेरणादायी पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचे प्रकाशन अमेरिकेतील colambia विद्यापीठात डॉ suraj engade यांच्या हस्ते झाले. तर पुढील तेराव्या आवृत्तीचे प्रकाशन शुक्रवारी मुंबईत खासदार वर्षा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले.